सर्वात आधी सर्वात महत्त्वाचे News On Top. आपली बातमी, आपला आवाज, News On Top. आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा.
देशी बनावटीचे अग्निशस्त्र जवळ बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारास गुंडांविरोधी पथकाने केले जेरबंद. राजेश राठोड व कल्पेश जाधव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सराईत गुन्हेगार आकाश काळे, राहणार पंचवटी, नाशिक याच्याजवळ देशी बनावटीचे अग्निशस्त्र आहे. सदरची माहिती गुंडांविरोधी पथकाला मिळताच अयोध्यानगरी, पंचवटी, नाशिक या परिसरात जाऊन सापळा लावला असता 6 वाजेच्या सुमारास आकाश चंद्रकांत काळे, पंचवटी, नाशिक यास वदरवेद दूध डेअरीजवळ त्रिकोणी बंगला, अयोध्यानगरी, पंचवटी, नाशिक येथून शिताफीने ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल व एक काडतूस असा एकूण ₹30,000 किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरचे अग्निशस्त्र हे परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी जवळ बाळगत असल्याचे सांगितले. सदरचे एक देशी बनावटीचे पिस्टल व एक काडतूस हस्तगत करण्यात आले असून सदर इसमावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे व माननीय पोलीस आयुक्त यांचे विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याचे मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा नोंद केला आहे.
Team news on top, Nashik.